वाह, काय मस्त क्रिस्पी कुरकुरीत आहे ना. मैद्यापासून नाही तर चक्क गव्हाचं पीठ आणि मेथीपासून बनली आहे हेल्दी टेस्टी अशी मेथी मठरी. चला बनवूयात. MethiMathari महाराष्ट्र, गुजरात, राजस्थान, पंजाब सगळ्याच प्रांतांमध्ये अगदी फेमस असलेली पारंपरिक रेसिपी आहे. मेथी घ्यायची छान जुडीभर, स्वच्छ धुवून पुसून त्याला बारीक चिरायचं आहे आणि चमचीभर तुपामध्ये त्याला सॉफ्ट करून घ्यायचं, परतवून घ्यायचं. त्यानंतर 2 मोठी वाटी आपण गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्याच वाटीच्या प्रमाणात पाव वाटी बारीक रवा घेतला आहे. एक लहान वाटी किंवा 2 चमची तांदळाचं पीठ, काळी मिरी भरडून घ्यायची आहे, हिंग चवीप्रमाणे तिखट, अर्धी चमची हळद, त्यानंतर ओवा आपण असा छान क्रश करून घ्यायचा चमचीभर आणि जिरंसुद्धा भाजून क्रश करून टाकायचं, एक चमचीभर साखर आणि चवीनुसार मीठ. त्यात मोहन म्हणून 2 चमची साजूक तूप घातलेलं आहे आणि चमचीभर तीळ. हे सगळं मिश्रण असं छान रगडून घ्यायचं जेणेकरून हे तूप जे आहे सगळ्या पिठाला व्यवस्थित लागेल, मूठ वळली गेली पाहिजे. आणि त्यानंतर आपण जी मेथी छानपैकी सॉटे केलेली आहे ती पण यात घालायची. पाण्याने हे पीठ अगदी घट्टसर बांधून घ्यायचं, याला 10 ते 15 मिनिटांसाठी रेस्ट होऊ द्यायचं आणि त्यानंतर या पिठाचे मी 4 मोठे गोळे केलेले आहेत. 4 मोठ्या चपात्या तांदळाच्या पिठावर किंवा मैद्यावर तुम्ही व्यवस्थित लाटून घ्यायच्या आणि त्यानंतर यांना आपल्याला मस्तपैकी लेयर्स यायला हवे ना, यासाठी साटी बनवायची आहे. त्यासाठी एक पाव कप कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे, हे चारही चपात्यांना पुरणारं आहे. त्यात 2 ते 3 चमचे तूप घालायचं आहे. त्यातलं 1 चमची ही साटी जी आहे व्यवस्थित सॉफ्ट अशी बटरसारखी व्यवस्थित करायची आणि ती ह्यावर लावायची आहे. वरनं थोडासा मैदा किंवा तांदळाचं पीठ भुरभुरवायचं आहे आणि ही अशी रोल करत जायचं आणि हा थोडा स्प्रेड व्हायला लागतो. दोन्ही तोंड बंद करून मग ह्याचे बारीक लाट्या कापून घ्यायच्या. या सगळ्या लाट्या व्यवस्थित लाटून घ्यायच्या. लाट्या लाटताना ना ही प्रत्येक जी लाटी आहे ती थोडी तिरकी अशी प्रेस करायची जेणेकरून हे लेयर्स असे मस्तपैकी दिसतील. बघा अशा पद्धतीत थोडं तिरकं प्रेस करायचं आणि नंतर ही लाटायची आहे. मीडियम साईजची ही जाडसर पुरी लाटून घ्यायची. बघा हे तिरकं लाटलं ना की अशा पद्धतीत छान याच्या लेयर्स येतात ज्या तळल्यावरती अगदी फुलून येतील. त्यासाठी तेल व्यवस्थित गरम झालंय का बघायचं. लो टू मीडियम फ्लेमवरती ह्या तळायच्या आहेत. तळताना तुम्ही एकदा टाकलं की बुडबुडे येतील, ते बुडबुडे सेटल झाले की त्यानंतरच त्याला पलटवायचं आहे. फार उलथापालट करायची नाही आहे जेणेकरून याचे छानसे लेयर्स आहेत ते तुटतील, त्यामुळे एकदाच पलटी करायच्या. दोन्ही बाजूनी छान गोल्डन शेडवरती ह्याला तळून घ्यायचं आहे. लाटताना सगळ्या लाट्या एकदाच लाटायच्या आणि मग गोल्डन शेडवरती व्यवस्थित तळून घ्यायच्या आहेत. अगदी महिनाभर टिकणाऱ्या, लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना आवडणाऱ्या, प्रवासाला म्हणा, टिफिन, चहा किंवा नाश्ता म्हणून किंवा असंच खाण्यासाठी अगदी टेस्टी, हेल्दी आणि तितकीच आहा काय क्रिस्पी मस्त अशी मेथी मठरी नक्की करून मला कळवा तुमची मठरी कशी झाली आहे. पुन्हा भेटूया अशा छानशा टेस्टी हेल्दी रेसिपीसहित पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, बाय.